बाधित नसलेल्या जिल्ह्यात हत्येरोग दुरीकरणासाठी सार्वत्रिक औषधोपचार मोहीम पडेल महापालिका क्षेत्रात आयुक्त मंगेश चितळे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक नऊ डिसेंबर ते चौदा डिसेंबर पर्यंत सुरू आहे या मोहिमेअंतर्गत सुरू असलेल्या सर्वेक्षणाचा केंद्रीय पथकाने रोहिणज येथे नुकतीच भेट देऊन आढावा घेतला यावेळी त्यांनी महापालिका करत असलेल्या कामाचे कौतुक करून अधिकारी व कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन दिले या मोहिमेअंतर्गत नसलेल्या जिल्ह्यातील पाच लाख लोकसंख्येप्रमाणे रक्त नमुने संकलन करून सर्वेक्षण करण्यात येत या अनुषंगाने पनवेल महानगरपालिका कार्यक्षेत्रातील नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र कामोठे नौपाडा रोहितजण तळोजा फेस दोन पाचनंद खांदा कॉलनी टेंभोडे ते पडगे या विभागाची निवड करण्यात आली आहे येथे रात्र रक्त नमुने संकलन करण्यात येत असल्याची माहिती मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंद गोसावी यांनी दिली पोन नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या आणि नवीन घडामोडी वाहण्यांसाठी सबस्क्राईब करा कोकण संध्या न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन